श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. उद्या आहे माघ महिन्यातील अमावस्या. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्येला विशेष महत्त्व आहे. माघ महिन्यातील ही अमावस्या महाशिवरात्रीनंतरच लगेच आलेली असल्यामुळे या अमावस्येचं महत्त्व अधिकच वाढलं आहे आणि त्यामुळे या अमावस्येच्या दिवशी जर आपण काही महत्त्वपूर्ण उपाय केले तर ते आपल्यासाठी खूपच फायदेशीर ठरत असतात. आपण केलेल्या उपायांचा आपल्याला अधिक लाभ मिळत असतो. या माघ अमावस्येच्या तिथीला पवित्र नदीमध्ये स्नान करण्याचे विशेष महत्त्व आहे. माघ अमावस्येला पवित्र नदीमध्ये स्नान केल्याने अनेक प्रकारच्या पापांपासून आपल्याला मुक्ती मिळते. माघ अमावस्येच्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून पवित्र नदीमध्ये स्नान करून आणि त्यानंतर दानधर्म हा केला तर त्यामुळे आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येते आणि आपली सर्व आर्थिक संकटे दूर होतात. माघ महिन्यामध्ये येणारी ही अमावस्या आपल्या पितरांची पूजा करण्यासाठी, त्यांची सेवा करण्यासाठी विशेष महत्त्वपूर्ण मानली जाते. आपल्या हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार या दिवशी आपले पितर हे त्यांच्या लोकातून आपल्या पृथ्वीतलावर येत असतात आणि अमावस्येच्या तिथीला जर आपण आपल्या पितरांची सेवा केली, त्यांच्यासाठी पिंडदान तर्पणविधी केला तर ते आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. अमावस्येच्या तिथीला दानधर्म केल्याने सुद्धा आपले पितर हे आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपले पितर संतुष्ट होऊन त्यांनी जर आपल्याला भरभरून आशीर्वाद दिला तर यामुळे आपली प्रगतीच प्रगती होते, आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळतं. ज्या ज्या लोकांच्या घरामध्ये कडक प्रखर पितृदोष आहे तर त्यांनी अमावस्येच्या तिथीला पवित्र नदीमध्ये स्नान हे केलं पाहिजे आणि आपल्या पितरांच्या शांतीसाठी दानधर्म हा सुद्धा नक्की केला पाहिजे. जरी आपल्याला प्रत्येकाला पितृदोष असेल किंवा नसेल तरीसुद्धा थोड्याफार प्रमाणात का होईना आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी समस्या या असतातच. कधीकधी एक झाली की एक समस्या ही आपल्या पुढे नेहमी हजरच असते आणि या समस्यांमधून मार्ग कसा काढावा हे आपल्याला समजत नाही. आणि या सर्व समस्या आपल्या मागे का लागत असतात तर आपले पितृ हे आपल्यावर संतुष्ट नसतात, त्यांचा आशीर्वाद हा आपल्यावर नसतो, आपल्या घराला पितृदोष हा लागलेला असतो, त्यामुळे ही संकटं आपल्या मागे लागलेली असतात. कधीकधी आपण यश मिळवण्यासाठी खूप कष्ट आणि मेहनत घेत असतो, पण तरीसुद्धा अपेक्षित यश हे आपल्याला मिळत नाही. आपल्या मनासारखं काहीही घडत नाही, आपल्या कुटुंबाची प्रगतीही खुंटते, आपल्या घरातील दारिद्र्य दूर होत नाही. तर उद्या माघ अमावस्येच्या या तिथीला आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, संकट, अडचणी, समस्या दूर होण्यासाठी आपण या दिवशी आपल्या पितरांची कोणती सेवा करावी की ज्यामुळे आपल्याला आपल्या पितरांचा आशीर्वाद मिळेल आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. आपल्या मागे लागलेली संकट, समस्या, अडचणी, दुःख, दारिद्र्य दूर होतील आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येईल, आपल्या घराची प्रगती होईल.
याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की उद्या माघ अमावस्येला आपल्या पितरांचा भरभरून आशीर्वाद हा आपल्याला मिळावा यासाठी आपण आपल्या पितरांची कोणती सेवा करायची आहे, आपल्या पितर हे संतुष्ट होण्यासाठी एक दिवा हा आपल्याला कसा लावायचा आहे याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर उद्या अमावस्येच्या तिथीला आपण सकाळी लवकरच उठायचं आहे आणि सर्वात आधी आपण स्वच्छ स्नान करून घ्यायचं आहे. आणि स्नान करताना आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल आणि काळे तीळ हे टाकायचे आहे आणि त्या पाण्याने स्नान करायचं आहे. माघ अमावस्येला पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, पण आपल्याला प्रत्येकालाच पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला जमत नाही. त्यामुळे आपण घरीच आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे आणि तसंच काळे तीळसुद्धा टाकायचे आहेत. आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकल्यामुळे आपला प्रखर पितृदोष हा दूर होत असतो. तर आता उद्या आपल्याला आपल्या पितरांसाठी एक दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. तर हा दिवा तुम्ही तुमच्या घरामध्ये सुद्धा प्रज्वलित करू शकतात किंवा तुमच्या घराच्या बाहेर तुम्ही दक्षिण दिशेला सुद्धा हा दिवा प्रज्वलित केला तरी सुद्धा चालेल. तर यासाठी आपल्याला कणकेचा एक चौमुखी दिवा हा बनवायचा आहे आणि कणिक मळत असताना त्यामध्ये आपल्याला मीठ हे चुकूनही टाकायचं नाहीये, तर त्याऐवजी आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. आणि असा हा कणकेचा चौमुखी दिवा बनवून झाल्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये कुंकू आणि स्वस्तिक हे चिन्ह आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि हे स्वस्तिक चिन्ह काढल्यानंतर त्याच्या बाजूच्या दोन्ही बाजूच्या दोन उभ्या रेषा आणि मध्ये चार बिंदू हे आपल्याला नक्की काढायचे आहेत. या पद्धतीने पूर्ण स्वस्तिक चिन्ह हे आपल्याला त्या प्लेटमध्ये काढायचं आहे. आणि त्यानंतर त्या स्वस्तिक चिन्हावर आपल्याला थोड्याशा हळद, कुंकू, अक्षदा आणि फूल हे अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर त्या प्लेटमध्ये आपल्याला स्वस्तिक चिन्हावर कणकेचा दिवा ठेवायचा आहे. त्या कणकेच्या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल टाकायचं आहे आणि यानंतर आपल्याला अकरा अखंड काळे तीळ या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. आणि हे काळे तीळ टाकत असताना आपल्याला ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि आपण हा चौमुखी दिवा बनवला असल्यामुळे या दिव्यामध्ये आपल्याला चारही दिशांना वाती लावायच्या आहेत. कापसाच्या दोन जोड वाती घेऊन त्याची एक वात करायची आहे आणि या पद्धतीने चारही दिशांना चार वाती आपल्याला या दिव्यामध्ये लावायच्या आहेत. आणि त्यानंतर हा दिवा आपल्याला आपल्या घराच्या दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. मग तुम्ही हा दिवा तुमच्या घरामध्येच दक्षिण दिशेला ठेवू शकतात किंवा तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर दक्षिण दिशेला ठेवला तरीसुद्धा चालेल. आणि यानंतर या दिव्याला आपल्याला हळद, कुंकू, अक्षता, फुल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर हा दिवा आपल्याला तिथे प्रज्वलित करायचा आहे. आणि त्यानंतर त्या दिव्यापाशी आपल्याला बसायचं आहे आणि काही सेवाही आपल्या पितरांसाठी आपल्याला करायची आहे. तर या दिव्याजवळ बसून आपल्याला आपले दोन्ही हात जोडायचे आहे आणि मनोमन आपल्या पितरांची आपल्याला माफी मागायची आहे. आपल्या पूर्वजांचे आपण स्मरण करायचे आहे आणि आपल्या पूर्वजांना आपण सांगायचं आहे की जर माझ्याकडून तुमची कुठली सेवाही झाली नसेल, माझ्याकडनं जर काही चूक झाली असेल किंवा घरातल्यांकडनं जर काही चूक झाली असेल तर तुम्ही आम्हाला माफ करा आणि इथून पुढे आम्ही तुमची कुठलीही सेवा चुकवणार नाही. इथून पुढे आमच्याकडनं जशी होईल तशी सेवा आम्ही तुमची नक्की करू.
असे आपण आपल्या पूर्वजांना सांगायचे आहे. आणि त्यानंतर त्या दिव्याचं आपल्याला दर्शन घ्यायचं आहे, त्या दिव्याला नमस्कार करायचा आहे आणि आपल्या पूर्वजांचं आपल्याला स्मरण करायचं आहे. आणि त्यानंतर ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा आपल्याला दिव्यासमोर बसूनच एकशे आठ वेळा जप करायचा आहे. आणि त्याचप्रमाणे पितृअष्टक सुद्धा आपल्याला पठण करायचं आहे. आणि जर तुम्हाला हे पितृअष्टक म्हणता येत नसेल तर तुम्ही मोबाईलवर लावून देऊन श्रवण केलं तरीसुद्धा चालेल. पण या दोन सेवा आपल्याला नक्की करायच्याच आहेत. आणि या दोन सेवा करून झाल्यानंतर आपण आपल्या पितरांना मोक्ष प्राप्त व्हावा, त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी आपण दोन्ही हात जोडून प्रार्थना करायची आहे. आणि तसंच तुमच्या जीवनामध्ये ज्या काही समस्या असतील, अडचणी असतील तर त्याबद्दल सुद्धा तुम्ही तुमच्या पूर्वजांना यावेळी सांगू शकतात. मग तुमच्या मुलामुलींचा विवाह हा जुळून येत नसेल किंवा तुमच्या मुलामुलींना संतान प्राप्ती होत नसेल किंवा तुमचं दारिद्र्य दूर होत नसेल, घरामध्ये माता लक्ष्मीही येत नसेल तर याप्रमाणे तुमची जी काही समस्या असेल तर ती समस्या तुम्हाला तुमच्या पूर्वजांना यावेळी सांगायची आहे. आणि त्याचप्रमाणे यावेळी आपण आपल्या पितरांना असं सुद्धा सांगायचं आहे की तुमचा आशीर्वाद हा सदैव आमच्या पाठीशी कायम राहू द्यात, असं म्हणून आपण त्या दिव्याला पुन्हा नमस्कार करायचा आहे आणि आपल्या पूर्वजांचं स्मरण करून आपल्या पूर्वजांना सुद्धा आपण नमस्कार करायचा आहे. तर हा उपाय, ही सेवा कोण करू शकतं? तर हा उपाय करताना शक्यतो तो आपल्या घरातील वडीलधाऱ्या व्यक्तींनीच करावा. मग तुमच्या घरामध्ये आजी असेल, आजोबा असतील तर त्या व्यक्तीनेच हा उपाय करण्याचा प्रयत्न करावा किंवा इतर कुठलीही वडीलधारी व्यक्ती असेल तर त्यांच्याकडनं तुम्ही हा उपाय करून घ्या. पण त्यांच्याकडून हा उपाय करून घेणं जर तुम्हाला शक्य नसेल तर तुमच्या घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. फक्त जर तुम्हाला सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर त्यामुळे या काळामध्ये ही सेवा तुम्हाला करता येणार नाही. आणि असा हा दिवा आपल्याला संध्याकाळी सहा नंतर प्रज्वलित करायचा आहे आणि रात्री कमीत कमी बारा वाजेपर्यंत हा दिवा प्रज्वलित राहील इतकं तेल आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. आणि त्याचप्रमाणे आपल्या पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी एक दिवा हा आपल्याला पिंपळाच्या झाडापाशी सुद्धा जरूर लावायचा आहे. तर आपल्या पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी उद्या अमावस्येच्या तिथीला आपण पिंपळाच्या झाडाला एका कलशामध्ये शुद्ध पाणी घेऊन त्यामध्ये थोडेसे काळे तीळ, गंगाजल, साखर, तांदूळ आणि फूल हे टाकायचं आहे आणि असं पाणी आपल्याला त्या पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. आणि हे पाणी अर्पण करत असताना आपल्याला ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि त्यानंतर असा हा कणकेचा चौमुखी दिवा आपल्याला त्या पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा लावायचा आहे. पिंपळाच्या झाडावर आपल्या पितरांचा वास असतो आणि अशा पद्धतीने अमावस्येच्या तिथीला पिंपळ वृक्षाला जल अर्पण केल्याने आणि पिंपळाच्या झाडाखाली असा दिवा लावल्याने आपले पितृ हे आपल्यावर संतुष्ट होतात आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाला भरभरून आशीर्वाद देतात आणि आपला प्रखर पितृदोष हा दूर होतो. पितृदोषापासून आपल्याला मुक्तता मिळते आणि म्हणूनच आपला प्रखर पितृदोष हा दूर व्हावा, आपल्या पितरांचा भरभरून आशीर्वाद हा आपल्याला मिळावा यासाठी उद्या माघ अमावस्येला असा हा दिवा आपल्याला आपल्या पितरांसाठी जरूर लावायचा आहे. तर याप्रमाणे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिली आहे की पितरांचा आशीर्वाद मिळण्यासाठी आपल्याला एक दिवा हा कसा, केव्हा, कुठे लावायचा आहे याबद्दल संपूर्ण माहिती सांगितली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया.
चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.